सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हुताशमी पौर्णिमा ज्याला आपण होळी म्हणतो तर ती येत्या गुरुवारी तेरा तारखेला आहे. आणि पौर्णिमा पहिलं तर पाहूया होळी येण्यापूर्वी आपल्या घरात काय वस्तू असाव्यात किंवा होळी दिवशी तुम्ही काय आणू शकता. या होळी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच आपल्याला अनेक उपाय सेवा या दिवशी करायच्या आहेत, तर तेही मी हळूहळू संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईन. पण होळी येण्यापूर्वी किंवा अगदी होळी दिवशीसुद्धा या शुभ गोष्टी तुमच्या देवाऱ्यात नसतील तर त्या तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. तर आता तुमच्याकडे त्या आधीपासून असतील तर काहीही हरकत नाही, त्याच्यावरती सेवा आपल्याला पौर्णिमे दिवशी करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रथम तर सांगते, कोणतीही वस्तू आता मी ज्या सांगणार आहेत तर त्या तुम्ही सगळ्या घेतल्याच पाहिजेत का, असं अजिबात नाही. तुम्ही जर स्वतः त्या सेवा संपूर्ण त्या वस्तूंवरती करणार असाल, म्हणजे आता ज्या मी काही सांगणार आहे सेवा तुमच्याकडून होणार असेल तरच या सर्व गोष्टी तुम्ही आणा. उगीच तुम्ही क सेवा जर करणार नसाल आणि देवाऱ्यात आणून ठेवण्याला काहीही अर्थ नाही की उलटून त्याचा दोष तुम्हाला लागू शकतो. आणि परत असं म्हटलं जातं की आम्हाला यामुळे फरक पडला नाही. त्यामुळे तुम्हाला जर सेवा करायची असेल तरच या वस्तू खरेदी करा. आता पहिलं तर पाहूयात की पौर्णिमा प्रारंभ होत आहे गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि आपल्याला जे सत्यनारायण पूजन आहे ते सुद्धा तेरा तारखेलाच सायंकाळी प्रदोष काळात करायचं आहे, कारण की शुक्रवारी पौर्णिमा दुपारी साडेबाराला संपते. आता हे आपण दर महिन्याचं जे सत्यनारायण करत असतो तर ते प्रदोष काळात करत असतो, त्यामुळे प्रदोष काळात आपल्याला सत्यनारायण तेरा तारखेला करायचं आहे. त्याचबरोबर राहू काळ वर्ज्य करायचा आहे. जेव्हा राहू काळात आपल्याला काही आणायचं असेल तर राहू काळ वर्ज्य करा. आता शुक्रवारी सकाळी राहू काळ साडेदहा ते बारा या वेळेत आहे आणि गुरुवारी दीड ते तीन वाजेपर्यंत असा राहू काळ असणार आहे. त्यामुळे कोणतीही वस्तू जरी आणणार असाल होळी दिवशी तर राहू काळ वर्ज्य करून आणा बा, किंवा होळीच्या आधीसुद्धा तुम्ही आणू शकता. उद्या एकादशी आहे किंवा अगदी होळी दिवशी आणू शकता. तर आता पहिलं तर येतं बघा, तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरींचा हा फोटो फोटो असायला हवा. तर हा फोटो ज्यांच्याकडे असेल त्यांना नव्याने घ्यायची अजिबात गरज नाही, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हा फोटो घ्या, कारण की भगवान श्रीहरी शेषशय्येवर झोपलेले असतात आणि माता लक्ष्मी त्यांचा पाय चेपत आहे. असा फोटो आपल्या देवघरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण संपूर्ण जगाचे पालनपोषण करणारे भगवान श्रीहरी यांचा फोटो आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. या फोटोची सेवा दररोज होणार असेल तरच तुम्ही घ्या आणि मी म्हणेन तर अवश्य घ्या. आणि हा फोटो देवाऱ्यात देव जागा असेल तर अवश्य मांडा. आता जर देवाऱ्यात तुमच्या जागा नसेल, देवारा छोटा असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी जिथे आपला हात वगैरे लागणार नाही अशा ठिकाणी ठेवू शकता. हा एकादशीला त्याचबरोबर पौर्णिमेला आपण सत्यनारायण मांडतो तेव्हा आपल्याला याचं पूजन करायचं असतं. आणि जर देवारा मोठा असेल तर देवाऱ्यात याची मांडणी अवश्य तुम्हाला करायची आहे. आता माझा देवारा छोटा आहे त्यामुळे मी मांडणी करत नाही, पण मी पुढे म्हणजे याची त्यानंतर मांडणी करणार आहे. आत्ता काय होतं, मुलगी लहान आहे आणि सगळे देव इथं ठेवून चालत नाही, त्यामुळे हा फोटो देवारा मोठा असेल तर दररोज पूजन केला तरी काहीही हरकत नाही. कारण माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान श्रीहरींची सेवा प्रिय आहे. आणि जेव्हा आपण भगवान श्रीहरींची सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद लाभतो, म्हणजे अष्टलक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे पौर्णिमेला तर अवश्य भगवान श्रीहरींची माता लक्ष्मीची सेवा करावी. तर तीही सेवा लवकरच मी तुम्हाला सांगेन. जसं की आपण कुंकुमार्चन असतं, कुंकुमार्चन करतो, श्रीसुक्त पुरुषसूक्त पठण करतो, तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्राचं पठण करत असतो. तर हा फोटो तुमच्याकडे अवश्य असावा. पुन्हा एकदा सांगते, हा केंद्रातील फोटो आहे. केंद्र जवळपास असेल तर केंद्रातून घ्या, नसेल तर तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानाच्या दुकानात तुम्हाला हे मिळून जाईल. त्यानंतर दुसरं येतं ते श्रीयंत्र. आता श्रीयंत्र लहान आहे, मोठं आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे श्रीयंत्र असतात. तर आता हे जे माझं आहे तर केंद्रातील आहे, तर याच्यावरती दिंडोरी प्रणित असं लिहिलेलं सुद्धा आहे. हे पहा, दिसतंय का तुम्हाला? हां, तर हे केंद्रातील आहे श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. तर हे केंद्रातलं आहे आणि याच्यापेक्षाही मोठं आहे. पण केंद्रातूनच सांगितलं जातं की श्रीयंत्र हे छोटंच असावं, देवाऱ्यात जे ठेवणार आहात ते छोटं असावं. आणि याचं जर तुमच्याकडून पूजन होणार असेल तरच तुम्ही श्रीयंत्र घ्या. म्हणजे पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी जर तुम्ही पूजन करणार असाल श्रीयंत्राचं तर अवश्य तुम्ही शुक्रवार श्रीयंत्र घरात घ्या, कारण की लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे श्रीयंत्रावर सेवा करा, कमळगट्ट्याची माळ अर्पण करा. कारण की कमळगट्ट्याची माळ अर्पण का करायची तर आपण दररोज कमळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कमळ आपण दररोज वाहू शकत नाही, पण ही कमळांच्या बियांची जी कमळगट्ट्याची माळ आहे म्हणून ती आपण अर्पण करत असतो. आता एकशे आठ मण्यांची आहे, अठ्ठावीस अठ्ठे बेचाळीस मण्यांची सुद्धा माळ आहे, तर त्यातली तुम्हाला जी हवी ती तुम्ही आणू शकता केंद्रातून. आणि कमळगट्ट्याची माळ ही श्रीयंत्रावर अर्पण करायची आहे. आता श्रीयंत्र त्या दिवशी आणा. आता ज्यांना तुमची परिस्थिती नाही आहे श्रीयंत्र आणायची तर माता लक्ष्मीचा जर मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन पौर्णिमेला करायचे आहे. कारण की पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीची सेवा येते, कुळदेवीची सेवा येते, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा येतात. त्यामुळे श्रीयंत्र अवश्य घरात असावं, नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ, कमळ श्रीयंत्र असेल तर कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर अर्पण करायचीच आहे. तर आता ही फक्त अर्पण करायची का, ही करायची अर्पण, पण याच्यावरती ही सेवा करायची आहे. आता केंद्रातून आपल्याला जेव्हा सेवा दिली जाते तेव्हा तुळशीच्या माळेवरती आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणत तू तुपाचा दिवा लावून ही सेवा करायची असते श्रीयंत्राच्या समोर बसून पौर्णिमेला, अष्टमीला. आणि ही कमळगठ्ठ्याची माळसुद्धा एकशे आठ मण्यांची असेल तर यावर सुद्धा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. तर तुमच्याकडे नसेल तर हे तुम्ही पौर्णिमे दिवशी आणू शकता. त्याचबरोबर गाई आणि वासराची मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर तीही तुम्ही या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर तुळस त्या दिवशी लावू शकता. होळी दिवशी तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. त्या दिवशी तुम्ही तुळससुद्धा लावू शकता आणि गाई वासराची मूर्तीसुद्धा आणू शकता. त्याचबरोबर बघा, हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे, तर हे आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे. आता ज्यांचं दरवाजा पूर्वाभिमुख आहे किंवा पश्चिममुखी आहे तर त्यांनी काय करायचं, तर हे प्लास्टिकमधलं लॅमिनेशन केलेलंच तुम्हाला चौसष्ट योगिनी यंत्र घ्यायचं आहे. तर दुर्गाष्टमी दिवशीसुद्धा आपण हे लावत असतो. आता ज्यांना दुर्गाष्टमीला जमलं नाही त्यांनी होळी दिवशी तरी अवश्य आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे लावायचं आहे. तुम्हाला जवळपास कोणत्याही केंद्रात उपलब्ध होईल. आता ज्यांचं दक्षिणमुखी प्रवेशद्वार आहे तर त्यांनी यातलं तांब्याचं चौसष्ट योगिनी यंत्र घ्यायचं आहे. तर तेही आपल्या जवळपासच्या केंद्रात उपलब्ध आहे. तुम्ही जिथे जर राहत असाल तिथे जरा चौकशी केली तर तुम्हाला मिळून जाईल. आता हे फक्त असंच लावून ठेवायचं का दरवाजाला मुख्य तर नाही. एखाद्या अष्टमीला किंवा म्हणजे दुर्गाष्टमीला किंवा पौर्णिमेला हे दरवाजाचं काढावं, स्वच्छ पुसून घ्यावं, आपल्या हातात घेऊन याच्यावरती सेवा करावी. कारण की जेव्हा एखादी व्यक्ती ज्यांना आपलं बरं पाहवत नाही अशी व्यक्ती घरातून येऊन गेली तर आपल्या घरात वादविवाद होतात किंवा इलेक्ट्रिक वस्तू खराब होतात, तर तेव्हा आपल्याला सेवा करण्याची गरज असते. नजर बाधा जर कुणाची घराला झालेली असेल तर हे रोखण्याचं काम हे चौसष्ट योगिनी यंत्र करत असतं. पण यावर सुद्धा आपल्याला सेवा करणं महत्त्वाचं असतं, सेवा होणं महत्त्वाचं असतं, तेव्हाच हे यंत्र कार्यरत करत कार्य करतं. त्यामुळे तुम्हाला जर अवश्य होळी दिवशी आणायचं असेल तर हे यंत्रसुद्धा होळी दिवशी तुम्ही आणून लावू शकता. शेवटी तुम्ही जर सर्व या सेवा करणार असाल तरच या संपूर्ण वस्तू तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात आणा, अन्यथा त्या आणल्या आणि नुसत्या ठेवल्या तर त्याला काही उपयोग नाही. त्याच्यावरती सेवा होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर यापैकी कोणतीही वस्तू आपल्या देव्हाऱ्यात नसेल आणि आणायची असेल तर होळी दिवशी आणू शकता, विधिवत पूजन करून त्याचं स्थापना करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. होळीचे उपाय लवकर संपूर्ण घेऊन येणार आहे. तर झालेली सेवा पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.